रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजीचे रात्रीचे सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक झिरो दोन तेहतीस तेवीस त्र्याहत्तर झिरो तेहतीस यावर एका अनोळखी व्यक्तीने त्यांच्याकडील फोनवरून फोन करून तो दहशतवादी आहे, त्याच्यासोबत पाच व्यक्ती असून त्याच्याजवळील I D एक्सने ते रेल्वे स्टेशन परिसरात बॉम्ब ठेवून रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवणार असून मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या ठिकाणी सुद्धा त्याची माणसे पोहोचली असून तेथे देखील बॉम्बस्फोट करणार आहोत असे भाष्य केले. सदरची बाब अतिशय गंभीर असल्याने त्याबाबत तात्काळ स्टेशन डायरीस नोंद घेऊन वरिष्ठ अधिकारी यांना कळवण्यात आले. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी या अनुषंगाने तात्काळ खबरदारीचा उपाय म्हणून मिरज रेल्वे स्टेशन येथे स्वतः व सांगली रेल्वे स्टेशन येथे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमंत रितू खोकर यांचे निरीक्षण मार्गदर्शनाखाली सर्व परिसरामध्ये तपासणी करण्यात आली. सदर धमकीच्या कॉलच्या संदर्भाने सांगली जिल्ह्यामधील सर्व पोलीस ठाण्याचे नियंत्रण कक्षामार्फत संदेश देऊन मुख्य हमरस्त्यावर नाकाबंदी लावण्यात आली व येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संशयित वाहनांची कसून झडती घेण्यात आली. जिल्ह्यातील सर्व ॲम्ब्युलन्स व अग्निशमन यंत्रणेस आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच सहकारी व खाजगी दवाखान्यांना सज्ज राहण्यास आदेश करण्यात आले. सांगली व मिरज रेल्वे स्टेशन परिसरात केलेल्या तपासणीमध्ये कोठेही काहीही संशयास्पद वस्तू मिळून आलेली नाही. या तपासणी व शोध मोहिमेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली व मिरज, प्रभारी अधिकारी सांगली व मिरज, उपविभागीय कार्यकारी दंडाधिकारी सांगली व मिरज, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, बॉम्ब शोधक व नाशक पथक, दंगलविरोधी पथक, दहशतवाद विरोधी पथक व शाखा वाहतूक शाखा, रेल्वे पोलीस पथक असे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हजर होते. सांगली व मिरज रेल्वे स्टेशन तसेच जिल्ह्यातील गर्दीची ठिकाणे येथे योग्य ते पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. धमकी देणाऱ्या अनोळखी इसमाविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इसमाचा शोध सुरू आहे. सांगली जिल्हा पोलीस दलामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणतीही संशयित वस्तू अथवा इसम आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ नजीक पोलीस ठाण्यात अथवा नियंत्रण कक्षाशी संपर्क करून त्याबाबत माहिती द्यावी. जिल्हा पोलीस दल या अनुषंगाने योग्य अशी सर्व खबरदारी घेत असून कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगली स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी माहिती दिली. राजू थोरात, विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.